घरफोडीच्या गुन्ह्यातील सराईत दोन आरोपी जेरबंद करण्यात आलेत. अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई केली आहे. तर यात चोरीचं सोनं घेणाऱ्या ज्वेलर्स मालकाचाही समावेश आहे. नेवासा तालुक्यातील मुकिंदापूर येथील रहिवासी मोहिनीराज जाधव हे एकोणावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी पत्नीसह घर बंद करून शेतात गेले होते. त्यांच्या घराचा दरवाजा कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी तोडून आत प्रवेश करत घरातील कपाटात ठेवलेले साठ हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले. याबाबत मोहिनीराज जाधव यांनी नेवासा पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर अहमदनगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस अंमलदारांचं पथक नेमून अहमदनगर जिल्ह्यातील ना उघड गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आवश्यक सूचना देत पथकास कारवाईसाठी रवाना केलं. पथक नेवासा परिसरात फिरून रेकॉर्डवरील गुन्हेगारांना तपासत असताना पथकास आरोपी आकाश काळे याने त्याच्या साथीदारासह हा गुन्हा केला असून गुन्ह्यात चोरी केलेलं सोनं विक्री करण्यासाठी नेवासा तालुक्यातील प्रवरा संगम येथे बस स्टँडवर उभा आहे. ते गंगापूर छत्रपती संभाजीनगर येथे जाणार आहे अशी माहिती मिळाल्याने पथकाने तात्काळ संबंधित बस स्टँड येथे जाऊन दोन संशयितास ताब्यात घेतलं आणि पोलीस पथकाची ओळख सांगत त्यांचं नावगाव विचारलं असता त्यांनी आकाश काळे आणि कुंत्या भोसले अशी नावं सांगितली. तर यावेळी पोलिसांनी पंचासमक्ष त्यांची अंगझडती घेतली असता आकाश काळे याच्याकडे अठ्ठावीस हजार रुपये किमतीचे चार ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आढळून आले. याबाबत विचारणा केली असता संशयितांनी हे सोन्याचे दागिने त्यांचे इतर साथीदार अभिष काळे आणि गुंड्या काळे अशांनी मिळून पाच सहा महिन्यांपूर्वी नेवासा फाटा परिसरात दिवसा घरफोडी करून चोरून आणल्याचं सांगितलं. ताब्यात घेतलेल्या आरोपींकडे अधिक चौकशी केली असता आरोपींनी नेवासा, श्रीरामपूर, संगमनेर अशा तीन तालुक्यात घरफोडीचे गुन्हे केल्याचं सांगितल्याने तीन गुन्हे उघडकीस आले. तर ताब्यातील आरोपींकडे गुन्ह्यातील उर्वरित सोन्याच्या दागिन्यांबाबत विचारणा केली असता त्यांनी ते सोनं गंगापूर येथील ज्योतिर्लिंग ज्वेलर्स दुकानाचे मालक आनंदराव निवृत्ती पाटील यांना विकल्याचं सांगितल्याने पोलिसांनी ज्वेलर्स मालक आनंदराव पाटील यांना ताब्यात घेत नेवासा पोलीस स्टेशन येथे हजर केलं. या प्रकरणाचा पुढील तपास नेवासा पोलीस करतायत. Bureau report, news today twenty four, Nevasa, Ahmednagar.